माझ्याबरोबर वॉर्ड क्रमांक 3ची रोशनीताई गायकवाड़. ताई, ईव्हीएम घोटाळ्याची तुम्हाला वाटतंय, काय सांगा त्याबद्दल?
आता बघा, ह्याच्या आधीपर्यंत हे लोक म्हणायचे की हे विरोधक नुसते बोंबलतात म्हणे ईव्हीएम घोटाळा. आज मी डोळ्यांनी पाहिलं इथे, कारण पोस्टल वोट सुद्धा आधीच सील ओपन केलेले होते आम्ही जायच्या आधी. ईव्हीएमच्या मशीन सुद्धा सगळ्या आधीच सील ओपन होत्या आमच्या समोर. आम्ही सगळ्या निवडणुकाच्या जे पण उमेदवार होते सगळ्यांनी आक्षेप घेतला, पण त्याच्या मॅडम बसल्या ढिम्म सरकारवाल्या मॅडम, ज्यांना कोणी विकत घेतलंय का काय मला नाही माहिती, त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई त्याच्यावरती केलेली नाहीये. मला मीडियाच्या माध्यमातून जनतेला आणि निवडणूक आयोगाला हाच प्रश्न विचारायचा आहे, जर तुम्हाला सील आम्ही यायच्या आधीच ओपन करायचे होते, मग कशाला स्ट्रॉंग रूमचं नाटक, आमच्या लोकांना बोलवायचं नाटक, आमच्या समोर ते सील करायचं नाटक केलं तुम्ही, का आमच्या समोर ओपन नाही केलं? म्हणून मी सांगते, हो तुम्ही ईव्हीएमचा घोटाळा करूनच जिंकून आलेला आहात, तुम्हाला लोकांनी मतदान केलेलं नाहीये.
गेले अनेक वर्ष राहुल गांधी असेल किंवा बाकी लोक मागणी करतात की ईव्हीएमचा घोळ आहे, तो कुठेतरी तुम्हाला वाटतं याच्यामुळे सगळ्या गोष्टी आता एक साईडला जातात का?
ईव्हीएमचा घोळ 100 नाही 1001% आहे. महाविकास आघाडीमध्ये जेवढे पक्ष आहेत त्यांनी वारंवार ह्याचे पुरावे दिलेले आहेत, मी म्हणते पुरावे, परंतु केंद्र सरकार ह्यांचं आहे, राज्य सरकार ह्यांचं आहे, निवडणूक आयोग ह्यांच्या घरचे भांडे घासतो, पोलीस प्रशासन ह्यांच्या हातातलं बाहुलं झालेलं आहे. आम्ही न्याय मागायला जायचा कुठे? आणि आधीच सांगून टाकलं होतं ह्या निवडणुका लागल्यावर कोणी कोर्टामध्ये गेलं त्याची सुनवाई होणार नाही, हे पहिलेच काढले, तुम्हाला मीडियाला माहित असणार आहे. मग अशाच प्रकारे जर हा भारत देश चालवायचा असेल तर येणाऱ्या काळात मी त्या भ्रष्टाचारी सरकारला म्हणेन तुम्ही निवडणुका घेऊच नका, तुमच्या उमेदवारांना तुम्ही बिनविरोध निवडून आणा, कारण आज आमच्या सरकारना तुमच्या भारत सरकारवरचा आणि राज्य सरकारवरचा विश्वास पूर्णपणे संपलेला आहे.
काय तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
आता पहिले तर मला हे आज जे काय घडलं, कारण का तिकडे मी दोनदा आवाज उठवला, एकतर वोट काउंटिंग मध्ये चुकीचा त्या लोकांनी मेसेज दिला, टोटल कालचं वोट होतं 26,561, 551 सॉरी, आणि आज जेव्हा त्या मॅडमनी डिक्लेअर केलं सर्व राऊंड झाल्यानंतर तर ते वोट 19,000 समथिंग होतं. तिकडेच मी पहिले आवाज उठवला की म्हटलं जर काल वोट 26,651 झालेला आहे, 7,000 मतं कुठे गेली? पुन्हा रिकाउंटिंग केलं गेलं, रिकाउंटिंग चला टोटल झाली मॅच 26,561, परंतु एक मशीन उघडलीच नव्हती, हे तुम्हाला मी सांगते. ती एक मशीन त्यांनी शेवटला उघडली, त्याच्यातून पण मला 350-400 मतं पडलेत. मग एवढा हलगर्जीपणा कसा होऊ शकतो बरं निवडणूक आयोगाकडून? आधी तुम्ही 7,000 मतांचा फरक दाखवताय, म्हणजे आम्ही मूर्ख. त्याच्यानंतर जेव्हा काउंटिंग झालं तेव्हा तुमची एक पेटी बंदच होती, ती सील तुम्ही आता ओपन केलं, म्हणजे हे चाललंय काय? असलाच भोंगळ कारभार जर निवडणूक आयोगाला घ्यायचंय तर माफ करा, ह्या जनतेला गरिबांना मूर्ख नका बनवू. प्रत्येकाला कामधंदे आहेत, प्रत्येकाला आस आहे, संविधानावर चालणाऱ्या प्रत्येक माणसाला विश्वास आहे की काहीतरी चांगले लोक आले तर आपल्या प्रभागाचा विकास होईल. पण अशा प्रमाणे जर हुकुमशाहीचा विकास होणार असेल ना तर पुढच्या काळामध्ये कुठलाच व्यक्ती निवडणुकांसाठी घराच्या बाहेर पडणार नाहीये.
आताही तुम्ही वॉर्डमध्ये कामाची जो तोफ आहे ते चालू ठेवणार आहात का?
ऑफकोर्स, कारण का मी बघा जरी राजकारणी असली तरी सर्वात पहिले मी समाजसेविका आहे आणि मी ग्राउंडला उतरून काम करणारी महिला आहे. तुम्ही माझा प्रोफाईल बघू शकता, माझा भूतकाळ बघू शकता. ह्यांच्यासारखे झोल करून, मुंबई बँकेचे झोल करून, मजदूर संघाचे झोल करून मी ती उभी नाहीये.
काळ्या पैशाने निवडणुका नाही लढल्यात, माझ्या हक्काच्या पैशाने, कष्टाच्या पैशाने मी निवडणुका लढल्यात. त्यामुळे मला अभिमान आहे, शेवटपर्यंत वाघिणीसारखी लढली आणि आज जरी आमचा पराभव झाला असेल तर तो ईव्हीएमचा झालेला आहे. आजही बऱ्याचशा लोकांनी ज्यांनी मला मतदान केले, 8 ते 9 हजार जी लोक आहेत त्यांना हे भ्रष्टाचारी सरकार विकत घेऊ शकलेलं नाहीये. त्याच्यामुळे लोकांची काम करत आलेली आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा करत राहणार.
ते रोशनी गायकवाडची. कॅमेरामॅन दत्ता प्रसाद, किरण जाधव, Awaaz India.